हॅलो गाईज, नमस्कार मित्रांनो. प्रवास करत असल्यामुळे कॅमेरा चालू नाही आहे. तर अ, आजची जी अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर उपलब्ध आहे, तुम्हाला माहिती आहे महिंद्रा ग्रुप अतिशय चांगलं काम करते आहे ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये. त्याचबरोबर डिफेन्स सेक्टरमध्ये पण त्यांचं काम चांगलं आहे. टेक महिंद्रा पण मध्ये पण चांगलं आहे. पण ही जी स्पेसिफिक अपॉर्च्युनिटी आहे ती महिंद्रा ग्रुपची आहे, परंतु ती महिंद्रा ऑटोमोबाईलसाठी आहे आणि त्याच्यामध्ये साधारण चारशे पन्नास ओपन पोझिशन्स त्यांनी आपल्यासाठी कॅम्पस हायरिंगसाठी ठे दिलेल्या आहेत. त्या basically P G E T म्हणजे post graduate engineering, G E T graduate engineering trainee, post graduate engineering trainee and agricultural trainee roles अशा प्रकारचे आहेत. तुम्हाला ग्रुपची थोडीशी माहिती त्यांनी दिलेली आहे. नाईन्टीन फोर्टी फायमध्ये ग्रुपची फॉर्मेशन झालेली आहे. About automotive and farm equipment sector. आता या जे ओपन पोझिशन्स आहेत, graduate engineer trainee G E T, त्याच्यामध्ये स्पेशलायझेशन असेल electrical and electronics, I T, computer science, mechanical, mechatronics, paint tech, paint tech, automobile, electro electronics and communication आणि मेटलर्जिकल यांच्यासाठी चाकण, चेन्नई, कोइंबतूर, नाशिक, इगतपुरी, बेंगलुरू, पुणे, मोहाली या ठिकाणी पोझिशन्स उप उपलब्ध आहेत. Post graduate engineering trainee P G E टीसाठी electrical, electronics, I T, computer science, mechanical, mechatronics, paint technology, automobile design and production यांच्यासाठी चाकण, चेन्नई आणि बेंगलोर या या ठिकाणी पोझिशन्स ओपन आहेत. Graduate agricultural trainee G A G T म्हणजे ॲग्रिकल्चरल स्पेशलायझेशन असलेल्या मुला उमेदवारांसाठी पॅन इंडिया पोझिशन्स ओपन आहेत. तर ही प्रोसेस कशी आहे बेसिकली त्यांचं म्हणणं असं आहे, जे दोन हजार पंचवीसचे ग्रॅज आत्ता जूनमध्ये पासआउट होतील त्याच्यासाठी फक्त ही उपलब्ध आहे वॅकन्सी. त्याच्यामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आहे. हे जॉईन नाव जे आहे इकडे आपण रजिस्टर करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्या जी आपण जे टेक्नॉलॉजी किंवा आपण आपलं शिक्षण जे सिलेक्ट करू त्यानुसार आपल्याला एक असेसमेंट टेस्ट ऑनलाईन द्यावी लागेल. त्याचे डिटेल्स आपल्याला देण्यात येतील आणि ते असेसमेंट टेस्ट आपण जेव्हा पास करू, completion of round one assessment test, त्यानंतर त्यांची जी टॅलेंट ॲक्विजिशन टीम आहे ती आपल्यावर कॉन्टॅक्टमध्ये येईल आणि व्हर्च्युअल इंटरव्ह्यूसाठी शॉर्टलिस्ट आपल्याला करतील. केला गेला असेल तर टी ए टीम आपल्याला कॉन्टॅक्ट करेल आणि तुमचा व्हर्च्युअल इंटरव्ह्यू स्केड्यूल केला जाईल. तर अशा अशा प्रकारे ही जॉईन नावमध्ये याचे जास्त डिटेल आपल्याला पाहिजे असतील तर आपण जेव्हा या इकडे ॲप्लिकेशन अप्लाय here हे जे आपण क्लिक करतो, to find more about campus drive participation click here, ते आपण जेव्हा क्लिक करतो तेव्हा आपण इथे येतो. याच्यामध्ये to participate fill in the form on Mahindra campus driving hiring drive page आपण जेव्हा पाहिला पेज तिकडे आपल्याला हे इन्फॉर्मेशन भरायची आहे. त्यानंतर आफ्टर रजिस्ट्रेशन आपल्याला एक असाइन असाइन डेट आणि टाईम स्लॉट मिळेल मेलवर आपल्या, ज्याच्यामध्ये आपल्याला ते असेसमेंट कंप्लीट करायचे आहे. त्याचे डिटेल्स पण आपण पाहणार आहोत. आणि त्या असेसमेंटनंतर आपला रिझल्ट आपल्याला त्यांनी जर आपल्याला सिलेक्ट केलं तर मग व्हर्च्युअल इंटरव्ह्यूसाठी व्हर्च्युअल इंटरव्ह्यूसाठी आपल्याला ते कॉन्टॅक्ट करतील आणि मग आपला इंटरव्ह्यू होईल. याच्यामध्ये जनरल इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची. Eligibility B B Tech, M Tech passing in June twenty twenty five only are eligible. त्यानंतर कॅन्डिडेट्सला aggregate sixty percent of C G P A आत्ता आत्ताच्या सेमिस्टरपर्यंत असला पाहिजे. पार्टिसिपंट हा कोणत्याही ठिकाणी काम करत नसलेला पाहिजे आणि employee officer must not be an employee officer an agent involved in running of the competition. ही स्पर्धा जी आहे त्याच्यामधला कोणीही एम्प्लॉई असला पाहिजे नाही पाहिजे किंवा ऑफिसर असला नाही पाहिजे किंवा ऑफिसर किंवा एम्प्लॉईचे नातक पण नातेवाईक पण चालणार नाहीत, एजंट्स पण चालणार नाहीत. Participants must be not be working in GATT. आपण जेव्हा पार्टिसिपेट करू तेव्हा आपण कोणत्याही दुसऱ्या ऑर्गनायझेशनमध्ये ग्रॅज्युएट ट्रेनी म्हणून काम नाही करत असलं पाहिजे. मॅक्सिमम एंट्री प्रत्येक व्यक्ती एकच ठिकाणी करू शकतो आणि बॅकलॉग असेल तर आपण पार्टिसिपेट करू शकणार नाही. जर मागच्या तीन महिन्यामध्ये तुम्ही ऑलरेडी कोणत्या ना कोणत्या प्रकारे महिंद्रा ग्रुपमध्ये प्रोफाईल दिली असेल किंवा ट्राय केला असेल तर तुम्ही एलिजिबल नाही आहात आत्ता. अशा प्रकारे ह्या डिटेल्स आहेत. तेव्हा आपण याच्यावर जेव्हा आपण मोर डिटेल इन्स्ट्रक्शन्स क्लिक करतो तेव्हा आपल्याला हे पेज ओपन होतं. त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची अशी इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. रजिस्ट्रेश रजिस्टर याची प्रोसेस जी आहे, instructions, register and apply with the form displayed in the bottom of this drive page. हा फॉर्म भरा आपल्याला भरायचा आहे. त्याची लिंक मी तुमच्यावर शेअर करतोय. हा फॉर्म आपल्याला भरायचा आहे. इकडे रेझ्युमे पण अपलोड करायचा आहे. त्याचे डिटेल्स आपण पाहतोय. याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या हे जे कॉलेज नेम आहे, इथं जर आपलं कॉलेज समजा आपल्याला दिसलं नाही, हे माझं कॉलेज आहे, हे इथे जर तुमचं कॉलेज तुम्हाला दिसत नसेल तर आपल्याला या एक ईमेल I D आहे support at the rate talent titan dot com, याच्यावर आपल्या कॉलेजचे डिटेल्स पाठवायचे आहेत. ह्यांची जी टॅलेंट टायटन टीम आहे ती रिव्ह्यू करेल आणि आपलं कॉलेजचं नाव तिकडे ॲड केलं जाईल. आपल्या कॉलेजचं नाव ॲड केल्यानंतर मग आपण आपले ॲप्लिकेशन पूर्ण करू शकतो. त्यानंतर आपलं ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर असेसमेंटचा स्लॉट जो आहे तो आपल्याला ईमेलवर कळवण्यात येईल. असेसमेंटची डेट आणि स्लॉट, त्या स्लॉटमध्येच आपल्याला पूर्ण असेसमेंट कंप्लीट करायचे आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला कोणतीही संधी मिळणार नाही याचं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर करेक्ट आपण जेव्हा ॲप्लिकेशन भरू तेव्हाच आपलं करेक्ट स्किल सेट आणि role based on the specialization आपल्याला सिलेक्ट करावं लागेल. कारण जर आपण रोल चुकीचा सिलेक्ट केला तर आपले असेसमेंट पण त्या चुकीच्या रोलनुसारच होईल आणि त्यामुळे कदाचित आपल्याला आपल्या आपल्याला या संधीचा फायदा घेता येणार नाही. त्यामुळे तुम्ही ज्या एज्युकेशन स्ट्रीममधून शिकलेला असाल, तुम्ही ज्या एज्युकेशन स्ट्रीममधून शिकलेला असाल त्याच एज्युकेशन स्ट्रीममधून तुम्ही ॲप्लिकेशन भरावं. आपल्या स्ट्रीमनुसारच आपल्याला तिकडे जी ई टीचा रोल पी सिलेक्ट करावा लागेल. त्याचप्रमाणे पोस्ट ग्रॅज्युएशनचं पण सेम लॉजिक आहे. आपण जे स्ट्रीम सिलेक्ट करू ते आपल्या शिक्षणाच्या संबंधित असलं पाहिजे, जेणेकरून त्या जी जी टेस्ट आहे त्याच्या असेसमेंट टेस्टचा जो सिलेबस वगैरे त्यांनी दिलेला नाही आहे, पण त्यांनी असं म्हणलेलं आहे की ही जी टेस्ट आहे ती तुम्ही आपण ज्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेतलेलं आहे त्या क्षेत्रावर आधारितच असेल. त्यामुळे ते अतिशय महत्त्वाचं आहे. या ज्या टेस्टचा जो ही टेस्ट रजिस्ट्रेशन फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्याला खाली खालील इन्फॉर्मेशन द्यावं लागेल. College roll number, student I D, email I D, mobile number, resume, tenth percentage, twelfth percentage, C G P A, percentage in graduation till last semester, C G P A slash percentage in post graduation till last semester. All the details is mandatory. आपल्याला असेसमेंट का च्या आधी ह्या सगळ्या डिटेल्स देणं मॅन्डेटरी आहे. त्यानंतर आपण जेव्हा असेसमेंट टेस्ट द्यायला जाऊ तेव्हाच्या आधीची तयारी काय करावीची त्याचं पण डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. आपला जो व्हर्जन आहे गुगल क्रोमचा तो लेटेस्ट असला पाहिजे, जेणेकरून काही इश्यू येऊ नयेत. त्याचबरोबर इनकॉग्निटो मोडमध्ये तुम्ही क्रोम ब्राउझरमध्ये ही टेस्ट द्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. लॅपटॉप किंवा डेस्कटॉप जो तुम्ही वापराल त्याच्यामध्ये इंटरनेट कनेक्शन चांगलं असलं पाहिजे. त्याचा वेब वेबकॅम किंवा कॅमेरा पण व्यवस्थित चालू असला पाहिजे. त्याच्या परमिशन्स वगैरे तुम्ही आधीच ऑलरेडी ब्राउझरमध्ये अलाव करून ठेवा, जेणेकरून तुमचा वेळ जाणार नाही. त्यानंतर तुमचा ड्रेसला हा फॉर्म्युला असला पाहिजे आणि ज्या रूममध्ये किंवा ज्या ठिकाणी तुम्ही बसून या हाही परीक्षा द्याल ती वेल लीट असली पाहिजे, म्हणजे सो व्यवस्थित प्रकाशमय असली पाहिजे. अंधारात वगैरे देऊ नका, कारण ते बेसिकली त्यांचा ऑब्जेक्टिव्ह असा आहे की असेसमेंट ही प्रॉक्टर्ड आहे, म्हणजे कोणतरी ऑब्झर्व करतं आपल्याला कंटिन्युअसली आणि फुल स्क्रीन आहे, त्यामुळे आपण ती फुल स्क्रीन आपण आपण टॅब्स चेंज करू शकत नाही. त्याचबरोबर आपला फेस क्लिअरली विजिबल असेल तरच या टे ही टेस्ट पुढे सक्सेसफुल होईल किंवा ग्राह्य धरली जाईल. त्यानंतर फुल स्क्रीन मोडमध्ये असल्यामुळे तुम्ही आपण टॅब्स चेंज करू शकत नाही. टॅब जर चेंज केले तर आपली ऑटोमॅटिकली टेस्ट जी आहे ती ऑटोमॅटिकली सबमिट होईल आणि आपली परीक्षा तिथे संपेल. ही टेस्ट जी आहे ती जर तीस ते पंचेचाळीस मिनिटाची असेल, त्यामध्ये साधारण मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असतील आणि कॉम्बिनेशन हे ऑफ कोडिंग क्वेश्चन्स असेल. Coding depending on skill set. आपण जर स्किल सेट कोडिंगमध्ये दिलेला असेल किंवा आपल्या एज्युकेशन स्ट्रीममध्ये जर कोडिंग असेल तर एम सी क्यू आणि कोडिंग याचं कॉम्बिनेशन असेल, आणि जर कोडिंग तुमच्या अकॅडमिक क्वालिफिकेशनमध्ये नसेल किंवा स्किल सेटमध्ये नसेल तर आपल्याला फक्त एम सी क्यूमध्ये परीक्षा द्यावी लागेल. आपण फक्त एकच अटेम्प्ट देऊ शकतो, त्याच्यामुळे निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. याच्या ह्या हे जे को असेसमेंट टेस्ट देताना ज्या टर्म्स अँड कंडिशन आहेत त्या इकडे दिलेल्या आहेत, त्या तुम्ही अवश्य वाचा. एकदा आपण असेसमेंट टेस्ट सुरू केल्यानंतर टाईम will begin आणि आपण आपल्याला ते सबमिटच करावं लागेल, त्यामध्ये आपल्याला थांबता येणार नाही. त्यानंतर आपण एकदा एका प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतर त्याला आपण रिव्हिजिट पण करू शकत नाही. हे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. Eligibility criteria B E, B Tech and M Tech passing in June twenty twenty five, साठ टक्के प ॲग्रिगेट किंवा C G P A till current semester, हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. त्यामुळे coming back to the coming back to our main page, जिकडे आपण ॲप्लिकेशन टा करणार आहोत, त्या मेन पेजमध्ये first name, last name, email address, mobile number, email address आणि मोबाईल नंबर करेक्ट टाका, त्याच्यामध्ये अजिबात चूक करू नका. Gender, year of passing, skill set. Skill set आपण काय करतोय ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्या हे जे आपण सिलेक्ट करू त्याच्यावरच आपली पुढची जी असेसमेंट टेस्ट आहे त्याच्या पूर्ण प्रश्न त्याच्यावर आधारित असतील. इयर ऑफ पासिंग आपल्याला द्यायचे आहे आणि स्किल सेट्समध्ये आपण पाहिलं करंट लोकेशन तुमचं कोणतं आहे आणि प्रेफर्ड लोकेशन कोणतं आहे ते पण आपल्याला द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपला रेझ्युमे इकडे डॉक, पी डी एफ किंवा up to one M B file साईजमध्ये आपल्याला इकडे अटॅच करायचं आहे आणि त्यानंतर आपण अप्लाय नाव केल्यानंतर आपली ॲप्लिकेशन त्यांच्याकडे जाईल. आता ॲप्लिकेशन गेल्यानंतर आपल्याला ते कॉन्टॅक्ट करतील आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर पुढची असेसमेंटची टेस्ट वगैरे जे आहे टाईम स्लॉट, डेट आणि टाईम ते आपल्याला कळवण्यात येईल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर अप्लाय नावचं आपण लिंक ऑलरेडी पाहिलेली आहे. तर अशा प्रकारे महिंद्रामध्ये जवळजवळ चारशे पन्नास ओपन पोझिशनची माहिती त्यांनी आपल्याबरोबर शेअर केलेली आहे. त्याचा अवश्य फायदा घ्या आणि लास्ट डेट वगैरे त्यांनी दिलेली नसल्यामुळे इमिजिएटली तुम्ही अप्लाय करा, कारण कोणत्याही क्षणी अशा ज्या अपॉर्च्युनिटीज असतात, कोणत्याही क्षणी फॉर एक्झाम्पल त्यांचा थंब रूल असा असू शकतो की चारशे पन्नास अपॉर्च्युनिटी असतील तर साडेचार हजार किंवा नऊ हजार ते फॉर्म्स घेतील आणि त्यामधले स्क्रीनिंग करून जे मुलं त्या असेसमेंट टेस्टला त्यांना ॲसेस सामोरं जावं लागेल. असेसमेंट टेस्टमधून मग ते क्रायटेरिया वा वापरून सिलेक्ट करतील आणि मग त्यांना पर्सनल इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल किंवा व्हर्च्युअल इंटरव्ह्यू होईल. तर अशा प्रकारे महिंद्रामधली जी चारशे पन्नास पोझिशनची इग्नायटर्स ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह ही जी अपॉर्च्युनिटी आहे त्याचा अवश्य फायदा घ्या. आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू आणि अशा ज्या संधी आपल्याला समोर उपलब्ध होत आहेत त्याचा आपण फायदा उचलू शकू. लाईक करायला, कॉमेंट करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.